कृपा हेअर टॉनिक, आयुर्वेदिक औषधी वनस्पतींचे परिपूर्ण मिश्रण, शंभर टक्के आयुर्वेदिक.
पस्तीस वर्षापूर्वी ज्यावेळी शरद पवार भेटले होते त्यावेळी वेंगुर्लेत रिसॉर्ट उभं करण्याबाबत इच्छा व्यक्त केली होती. आज ते रिसॉर्ट आरवलीत उभं आहे. पुढील दहा वर्षात जगातील बेस्ट रिसॉर्ट हे असेल. पुढील काळात दहा हजार लोकांना रोजगार देण्याचा विश्वास फोमेंतो ग्रुपचे चेअरमन अवधूत तिंबलो यांनी वेंगुर्ले इथं व्यक्त केलाय. माजी केंद्रीय कृषी मंत्री शरद पवार यांनी बॅरिस्टर नाथ पै समुदाय केंद्राला भेट दिली. त्यावेळी आयोजित कार्यक्रमात ते बोलत होते. यावेळी त्यांनी शरद पवार यांच्या वेंगुर्लेशी असलेल्या जुन्या आठवणींना देखील उजाळा दिलाय.
आमचं कुटुंब इथे एकोणीसशे पस्तीसमध्ये आलं होतं वेंगुर्ल्याला. माझे आजोबा होते, त्यां त्यांना सर्जरी करायची होती, ॲम्प्युटेशन. आणि एक इथे डॉक्टर गोईन म्हणून होते, त्यांचं हॉस्पिटल होतं. आणि so from Goa we travel from village in Goa to Vengurla. After two days travel, two months लागले, दोन महिने लागले ॲम्प्युटेशन करायला आणि सेफली आम्ही परत गेलो गोव्याला. ती वेंगुर्ल्याची पहिली म्हणजे फर्स्ट मी भेट झाली आमची. आणि मग नाथ पै आणि फॅमिली आणि इथे बी एन अडारकर म्हणून होते, आमचं रिलेशन घडलं आणि मग ते रिलेशन आजपर्यंत चालू आहे. ना बिफोर लिबरेशन आमच्या कुटुंबाचे थोडे मुलं, म्हणजे माझे चुलत भाऊ पुण्याला शिक्षणाला गेले होते. तर पवारसाहेब म्हणाले मला नंतर, तिंबलो म्हणून कोण? असे मी अवधूत तिंबलो. हे नाईन्टीन एटी सेवनमध्ये झालं की हां, तर मग ते कोण? ते माझे चुलत भाऊ. तर आमचं नातं नाईन्टीन सिक्स्टीमध्ये होतं. So this is long duration of relationship building which Aditi is taking forward. And Pawar Saheb asking me from nineteen eighty seven, when are you building the best resort in uh, Sindhudurg? Sir, it is ready. And प्रत्येक वेळा मी भेटायला जात होतो तेव्हा, when is it getting ready? पस्तीस वर्ष झाली, when is it getting ready, when is it getting ready? Sir, it is not only ready today, and it was ready some time back. Within ten years it will be best resort in the world. So we restarted your mineral development in Redi, brought back to life one thousand family, म्हणजे एक हजार कुटुंबांना नोकरी मिळाल्या. आता हॉटेलमध्ये दहा हजार लोकांना नोकरी मिळणार, पण एक दिवसात नाही होणार ते. त्याला पवार साहेबसारखे लीडर पाहिजे, म्हणजे मॅरेथॉन पाहिजे, स्प्रिंटर्स नको आम्हाला. टेस्ट मॅच आहे, टी ट्वेंटी नको. पण चाललं आहे आमचा प्रयत्न, आणखी होणार. आणि all of you must work together, we must बरोबर करून we must take this forward.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.